नमस्कार शेतकरी बांधवांनो, PM किसान सन्मान निधी या योजनेचा जे शेतकरी लाभ घेत आहेत आणि तुमचं स्टेटस पाहण्यासाठी जर तुमचा मोबाईल नंबर जर तुम्हाला माहिती नसेल आणि तो तुम्हाला मोबाईल नंबर माहिती म्हणजे दुसरा चेंज कसा करायचा, तर त्याबद्दल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला PM किसानच्या या पोर्टलवरती यायचं आहे. PM किसानच्या पोर्टलवरती आल्यानंतर स्क्रोल डाऊन करायचं आहे. थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला इथं मोबाईल अपडेट नंबर असा ऑप्शन दिसेल, तर त्या पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो, इथं तुम्हाला PM किसानमध्ये तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि आधार नंबर. जर तुमच्याकडे रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो नंबर टाकून कॅप्चा टाकून सर्च करायचा आहे. जर तुमच्याकडं आधार नंबर असेल तर तुम्हाला आधारला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला नंबर टाकून कॅप्चा टाकायचा आहे आणि पुढं सर्च बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅप्चा टाकल्यानंतर सर्चला क्लिक केलं, त्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तर तुम्हाला इथं गेट आधार नंबर OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. OTP has been send your mobile नंबरवरती OTP पाठवलं जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं OTP टाकून घ्यायचं आहे. मित्रांनो, इथं OTP टाकला आहे, त्यानंतर व्हेरीफाय OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला नवीन डॅशबोर्ड असा समोर दिसेल. आधार OTP verified असं दिसेल. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर तुमची इथं खाली माहिती दाखवली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला फार्मर डिटेल, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर फार्मर रजिस्ट्रेशनचं ज्या व्यक्तीच्या नावावर फार्मर ID टाकलेला आहे, आधार नंबर टाकला आहे, त्यांचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, आधार नंबर, परत त्यांचं जेंडर आणि त्यानंतर तुमचा डेट ऑफ बर्थ. आणि इथं सर्वप्रथम सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्हाला इथं लिंक करायचा आहे तो मोबाईल इथं टाकायचा आहे. त्यानंतर गेट OTPवरती क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा you R successful असं मेसेज येईल तुम्हाला. त्यानंतर तुमचा 24 तासाच्या आत तो मोबाईल तुम्हाला PM किसानला अटॅच होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला PM किसान सन्मान निधीमध्ये तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला चेंज करता येणार आहे, तेही तुमच्या मोबाईलवरती आणि घरी बसल्या. तर मित्रांनो, असेच इंटरेस्टेड व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपले वेळोवेळी अपडेट आपण टाकत असतो. तर तुम्हाला पुढील नोटिफिकेशन कशाचं पाहिजे आणि पुढली योजनेचं तुम्हाला माहिती कशाची हवी आहे, तर त्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.